अंताक्षरी फेरी चालू करूया. मी एक गाणं गातो, त्या गाण्याच्या शेवटच्या अक्षरावरून तुम्हाला गाणं गायचंय. मी म्हणजे जिथे इशारा करेन त्यांना गाणं गायचंय. धगिन तिनक दिन धगिन तिनक दिन धगिन तिनक दिन. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा. पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा. र
रमया बतावया रमया बतावया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया. रमया बतावया रमया बतावया.
ये जो मोहब्बत है ये उनका है काम, महबूब का जो बस लेते हो ना, मर जाए मिट जाए हो जाए बदनाम, रहने दो छोड़ो भी जाने दो यार, हम ना करेंगे प्यार.
र.
राह में उनसे मुलाकात हो गई, मुलाकात हो गई, जिसे डरते थे वही बात हो गई.
यो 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 यो.
इमली का बेरी के पेड़ खट्टी मीठे हैं इस जंगल.
इमली. य य ई इमारतीतलं नाही, य. बात हो गई.
य ना.
य.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी त्या नटून थांबल्या मथुरे बाजारी. मारला खडा आणि फोडला गडा, मारला खडा आणि फोडला गडा, त्यांनी फोडिल्या घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. रेशमाच्या रेखाणी लाल साल धाग्यानी, कर्नाटका कसी माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
लाल दुपट्टा मलमल मेरे सर उड़े हवा के झोंके से मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से, बोला कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो.
माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बाबा, तू माऊली तू माऊली जगाची.
च.
चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केला फुले ना, चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केला फुले ना, चाफा बोलेना.
खूप छान, धन्यवाद. जोरदार टाळ्या पहिल्या फेरीसाठी. आणि या पहिल्या फेरीत सगळ्यांनी उत्तम परफॉर्मन्स दिलेला आहे, त्यामुळे पहिल्या फेरीचा निकाल बहुधा दहा दहा दहा. किती किती गुण झाले पहिल्या फेरीचे? वीस वीस वीस, चारही ग्रुपला वीस वीस. आता दुसरी फेरी, शब्द फेरी. या डब्यामध्ये काही शब्द आहेत, ते शब्द आम्ही त्यातली एक चिठ्ठी ते लोक काढणार आणि त्या शब्दावरून ते गाणं गाणार. जर त्यांनी गाणं गायलं मग ते शब्दावरून तो शब्द गाण्यात यायला हवा, शब्दावरून गाणं किंवा तो शब्द गाण्यात यायला हवा. आणि जर नाही गायलं तरी मार्क वजा होणार नाहीत, पण मिळणार पण नाहीत. ते आम्ही ठरवू पुढे जाईल का ते. शब्द आहे,
प्रीतीचं जुळजुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमांच सर्वांगी गेले मी नाहुनी, रोमांच सर्वांगी गेले मी नाहुनी, प्रीतीचे जुळजुळ पाणी.
जोरदार टाळ्या. आता शब्द दुसरा मोगरा गटासाठी. शब्द आहे चाफा.
चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केला बोले ना, चाफा बोले ना.
जोरदार टाळ्या. शब्द आहे गोडवा. टायमिंग लाव तीस सेकंद. टायमिंग लावताय. गोडवा.
T minus twenty seconds.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero.
काय करायचा? पब्लिकची डिमांड, तिला द्यायचा चान्स. झिरो झाल्यानंतर हात वरती आला की आधी झिरो व्हायच्या आधी आला? आधी आला, आधी आला, आधी आला, आधी आला. क्या बात है, क्या बात है.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
खूप छान, जोरदार टाळ्या. तुम्हा सगळ्यांना मान देऊन आम्ही तो दिलाय हा, कारण तुम्ही बरोबर जजमेंट केलं की त्यांनी अगदी त्या झिरोच्या मिली दहा सेकंद आधी तो हात वरती गेला होता. आता बघूया गुलाब गट काय करतायत. शब्द आहे रंग. आता ते रंग दाखवतील. बंद आहे.
तुम्ही मला नाही.
मेरे रंग में रंगने वाली
परियों या परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सवालों का जवाब दो दो ना.
खूप छान, टाळ्या वाजवा. आता पुन्हा एकदा चाफा गट. शब्द आहे फुगडी. फुगडी, फुगडी.
फू बाई फू फुगडी फू, जमलंस काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू, जमलंस काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
टाळ्या, टाळ्या. शब्द आहे वेड, जे आपल्या सगळ्यांना आहे, कलेचं वेड. टायमर लाव.
मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
Very good.
चोर. शब्द आहे चोर.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा
बांधून या दोर ओ, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. टाळ्या वाजवा जोरदार. काय शब्द आहे? पाहुणा. शब्द आहे पाहुणा. शेवटचा शब्द.
कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा कोणी येणार येणार ग.
येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
दोन फेऱ्या इथे संपलेल्या आहेत आणि दोन्ही फेरीमध्ये गुण सारखेच झालेले आहेत. आता तिसरी फेरी. तत्पूर्वी आपला जो कलाकार आहे, बाल कलाकार, ज्याने बॅकग्राऊंडला ढोलकी वाजवतोय, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. राज काजवे या या सर, या कलाकारासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि आता दोन फेरी, तिसरी फेरी, बस. आता दुसरी फेरी, तिसरी फेरी, दोन फेरी. या फेरीचे नियम असे आहेत, तिकडे एक धून वाजवली जाईल आणि धून वाजवल्यानंतर दोन फेरी नाहीये, दोन फेरी नाहीये. कुठली फेरी? प्रश्न मंजुषा नाही, इशारा, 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 इशारा फेरी, इशारा फेरी. या फेरीमध्ये या पॉटमध्ये काही चिठ्ठ्या आहेत. या चिठ्ठीमध्ये गाण्याचं नाव लिहिलेलं आहे, म्हणजे गाण्याचे बोल लिहिलेले आहेत. तुम्ही इथे येऊन तुमच्या ग्रुपला ते गाणं दाखवायचं आहे तोंड बंद ठेवून. तुम्ही तुमचा एक माणूस इथे पाठवायचा, त्याने इथे उभं राहून ऍक्शन करून काही तोंड फक्त उघडायचं नाहीये आणि सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि इथे खरी आता जुगलबंदी होणार आहे आणि त्या गोष्टीसाठी एक मिनिट आम्ही देणार आहोत. आणि जर आम्हाला अंदाज आला की तुम्ही त्या व्यवस्थित म्हणजे बरोबरच्या दिशेने चाललेले आहात तरच तीस सेकंद पुढे वाढवले जातील, नाही तर उगाच तुम्ही असे काहीतरी इशारे करत बसाल तर एक मिनिटात कव्हर होईल. पहिला चाफा ग्रुप, तुमची चिठ्ठी काढा. तुमची चिठ्ठी काढू नका, तुमची चिठ्ठी फक्त काढा आणि तुमचा आधी एक प्रतिनिधी इथे पाठवा. या इकडे, जोरदार टाळ्या दीप्ती मागते यांच्यासाठी. त्यांना दाखवायचं इथे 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 म्हणजे त्यांना सुद्धा दिसेल, प्रेक्षकांना पण दिसेल. एक एक मिनिट, एक मिनिट. हम्म. एक मिनिट एक मिनिट वहिनी, आम्ही टाइम स्टार्ट म्हणतो आणि मग तुम्ही सुरू करा. ओके करू? माईक, अच्छा त्यांना माईक देणार, बरोबर. ते ते तर सांगणार ना. ठीक आहे, तुम्ही ओळखा ते गाणं करू. स्टार्ट. स्टार्ट.
चढाओढी निशाणा
कुणाचा कुणाला निशाणा.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या होत्या. हा राऊंड म्हणजे कुठेतरी हारजीत ठरवणारा राऊंड आहे, त्यामुळे याला कसबत पाहिजे. तुमच्यातला एक प्रतिनिधी पुढे पाठवा. हा, क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड. तेंडुलकरच पाठवलेले त्या लोकांनी. एक मिनिट एक मिनिट, मी सांगेन तेव्हा सुरू करा. ओळखल्यानंतर माईकवरच सांगा पटकन. स्टार्ट.
चढाओढीने पतंग उडवीत होते, तेच आहे. पतंग उडवीत होते ग बाई मी, गोरी गोरी पान.
आई शपथ.
T minus twenty seconds. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero.
कोणतं गाणं होतं?
बाई पतंग उडवीत.
मग त्याने काय सांगितलं होतं? मी नाही नाही म्हणालो, तुमचा जो पुढे आला होता तो नाही म्हणाला. काय करायचं? मार्क द्यायचे की नाही द्यायचे? का दुसरा चान्स द्यायचा त्यांना? दुसरा चान्स, दुसरा चान्स. चढवीत होते ग बाई मी, त्यांनी ओळखलेलं गाणं, तू का नाही सांगितलं? म्हणून ह्याच्या ह्याच्यासाठी कॉन्सन्ट्रेशन लक्षात ठेवा. जाऊ दे, आपली पहिलीच वेळ आहे, आपण सर्वांनी मोठ्या मनाने त्यांना एक दुसरा चान्स देऊया. ओके, या आता तुमचा प्रतिनिधी पाठवा. ये परत. आता कोणतं तरी कठीण येणार.
ललाटी भंडार फू बाई फू. सोपं म्हणताय.
T minus twenty seconds.
Twenty second आहेत अजून.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three,
two one. खेळताना रंगबाई होळीचा होळीचा फाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडा. हा.
उत्स्फूर्तपणे स्पर्धेत भाग घ्यायचा नाही आणि एखादी स्पर्धा चालू झाल्यावर तिथे हे असं करायचं नाही. ही जर गंमत तुम्हाला घ्यायची असेल तर उत्स्फूर्तपणे दहा दिवस आधी नावं द्यायची आणि ते येऊन बसायचं, कृपा करून. पण त्याच्या आधी तिने गाणं, वहिनीने गाणं गेस केलं होतं, कारण मी इथून रिएक्शन्स बघत होतो, तिच्या ते लक्षात आलं होतं, त्याच्यानंतर खालून आवाज आला. पण प्लीज कृपा करून हे बघा, असं असा नमस्कार करतो, असा भाग घेतला नाही तर कृपया त्या याच्यामध्ये व्यक्त आणू नका. तुम्हाला संधी दिली जाईल, दोन फेरी येईल तेव्हा तुम्हाला संधी दिली जाईल. ओके, धन्यवाद. हा, मग आता यांना नाही आला की तुम्ही या कोणीतरी ऍक्शन करून दाखवा.
रस्त तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर बटली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
पुन्हा एकदा ही फेरी होते. या फेरीमध्ये तीन गटांनी दहा दहा गुण मिळवलेले आहेत. मोगरा गटाचे दहा.